Hello guys, good morning. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे पावणे चार आणि आम्ही चाललो आहोत अकरा मारुती दर्शनाला. तर चला बघूया आपला प्रवास कसा होतोय. सो गाईस, आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता बस पूर्ण खाली आहे. आता आम्ही चाललो पनवेलला. पनवेलला ते सगळी मेंबर्स येणार आहेत. आम्ही आता नेरूळला आलो होतो बस स्टॉपवर, त्या बसमध्ये आता बसलो आम्ही. आता इथून चाललो आता आम्ही पनवेलला. पनवेलला बस भरणार आहे. आणि आम्ही मी दर दरवेळीस फॅमिलीसोबत ट्रिपला जाते, पण यावेळीस आम्ही जे ट्रिपला चाललो ते ट्रॅव्हल्समधून चाललेलो आहोत आणि आम्ही कोणालाही ओळखत नाही ट्रिपमध्ये. तर बघूया हा आपला ब्लॉग कसं होते. आता बसमध्ये सर्व मेंबर आता आलेले आहेत. आता आम्ही चाललो इथून. तर आम्ही आता पहिल्या ठिकाणावर आमचे आलेलो आहोत, महडचा गणपती. टोटल एकोणीस ठिकाणे आहेत. आता बघूया कोणकोणती ठिकाणे आहेत एकोणीस. तर आता आम्ही वडदेविनायक गणपती जवळ आलेलो आहोत. हॅलो गाईस, तर आता आम्ही इथे जेवणासाठी थांबलो होतो. आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही चालू इथून पंढरपूरला. हॅलो गाईस, तर आता आम्ही पंढरपुरामध्ये आलेलो आहोत. चंद्रभागा नदी इथे समोरच आहे. आता आम्ही इथे सर्वांनी चंद्रभागा नदीचे दर्शन घेतले आणि इथून मग विठोबाचे दर्शन घ्यायला मंदिरामध्ये गेलो. तर आता आम्ही पंढरपूरमध्ये आलेलो आहोत. हा आमचा दुसरा ठिकाण आहे.
माऊली अन्नदानासाठी दान करा माऊली. आवाजाच्या दिशेने या. आवाजाच्या पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. हो हो.
तर आता आमचं विठोबाचं दर्शन झालेलं आहे. आम्ही मुखदर्शन केलं आहे कारण खूप जास्त लाईन होती. आता आम्ही चाललो बसमध्ये आणि आता आम्ही जाणार गोंदवले महाराज तिथे. फर्स्ट टाईम जाणार आहे आम्ही तिथे.
तर गाईस, आता आमचं गोंदवले महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आता वाजलेलं आहे सव्वा आठ. आता आम्ही चालू रूमवर. आम्ही इथेच रूम घेतलेले आहे गोंदवले महाराजांच्या इथे. मी या ठिकाणी फर्स्ट टाईम आले आहे. मी आणि माझे मिस्टर पण फर्स्ट टाईम आम्ही इथं आलेलो आहोत. चला बघूया रूम कसे घेतलेले आहेत. तर गाईस, आता आम्ही इथे दोन हॉल घेतलेले आहेत, एक लेडीजसाठी एक जेंट्ससाठी. तुम्हाला दाखवते मी हॉल. गोंदवले महाराज भोजनालय, तिथेच आम्ही सर्वजण जेवलो होतो. तर गाईस, आता आम्ही ते भक्त निवासमध्ये आता इथे स्टे करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मोठा भक्त निवास आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला बिल्डिंग दिसतंय, इथून ते पूर्ण इथपर्यंत आहे. बघू शकता किती मोठा भक्त निवास आहे आणि इथे समोरच लिफ्ट आहे. तर आज आमची तीन ठिकाणं झालेली आहेत, महडचा गणपती, पंढरपूर आणि गोंदवले महाराजांचं. गोंदवले महाराजांचं तिथेच आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे. तर आता सकाळी आम्ही इथून सहा वाजता जाणार आहोत. आज आमचे अकरा मारुतीमध्ये ठिकाण काय झालं नाही, उद्याला आमचे अकरा मारुती आहेत. आम्ही ते मेन अकरा मारुतीसाठी चालू होतो आणि त्याच्यामध्ये पॅकेजमध्ये हे सुद्धा ठिकाण आमचे आहे. टोटल एकोणीस ठिकाणे आहेत, आज तीन झालेले आहेत. चला बघूया उद्या कुठले कुठले ठिकाण होतात. हा एवढा मोठा मंदिराचा परिसर आहे आणि हा आहे भक्त निवास. बघू शकता किती मोठा आहे हा पूर्ण भक्त निवास आहे इथपर्यंत. हा इथे समोरच मंदिर आहे महाराजांचं, आता बंद झाले. हा आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.